नदीकाठच्या उठणाऱ्या धुरात दिसे गंध गावाचा. आजच्या धावपळीत हरवला तो क्षण समाधानाचा, पण पुन्हा जगू शकतो तो आनंद जर धरला हात परंपरेचा. खेकडे जेव्हा आगीत भाजले जातात तेव्हा सुगंध मनापर्यंत दरवळतो. आज माणूस सुख शोधतो काचेच्या चौकटीत, पण समाधान दडलं आहे अजूनही गावच्या मातीत. आज ती चूल विझलीय, पण आठवणी अजून पेटतात. त्या आठवणींच्या राखेतूनच नव्या परंपरा उगवतात. भूल पाडूया त्या गडबडीतल्या जगाला थोडा वेळ, अनुभवूया साधेपणात दडलेला तो स्वर्गीय खेळ. चल पुन्हा नदीकाठी बसूया, त्या जुन्या चवीला पुन्हा स्पर्श करूया. चल पुन्हा नदीकाठी बसूया, त्या जुन्या चवीला पुन्हा स्पर्श करूया. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी बनवणार आहे एक अशी रेसिपी जी निसर्गाच्या सानिध्यात राहून जुन्या काळात बनवली जाणारी रेसिपी, आणि ती म्हणजे आगीत भाजलेले खेकडे. चला तर मग व्हिडिओ पाहता पाहता जाणून घेऊया या भाजलेल्या खेकड्या संदर्भातील काही गमतीदार गोष्टी. मित्रांनो, गोव्याच्या नदीकाठी खेकडे भाजून खाणं म्हणजे फक्त जेवण नाही, तर ती एक जिवंत परंपरा आहे. निसर्ग, माती आणि आपुलकीचा संगम. नदीच्या मंद प्रवाहात पाय बुडवत बाजूला लाकडाची चूल पेटवून केळीच्या पानावर ठेवलेले ते खेकडे जेव्हा हळूहळू भाजले जातात तेव्हा नुसता वासच नाही तर मनही दरवळतं. त्या धुरकट सुगंधात मिसळलेली असते गोव्याच्या मातीची ओल आणि प्रत्येक घासात जाणवते घरगुती आपुलकी. शहरातली चमचमीत रेस्टॉरंटपेक्षा वेगळं इथलं जेवण म्हणजे आत्म्याला भिडणारा अनुभव, निसर्गाशी एकरूप होण्याची खरी मजा. नदीकाठचा तो क्षण सांगतो की खरी श्रीमंती सोन्यात नाही तर निसर्गाच्या सानिध्यात, चुलीच्या आगीत आणि आपुलकीच्या घासात दडलेली असते. गोव्याची ही चव म्हणजे जीवनाचा सार, साधेपणातलं सौंदर्य आणि आपल्यातली एकरूपता. मित्रांनो, पूर्वीच्या काळी गोड्या पाण्यातील खेकडे पकडून नदीकाठी भाजून खाणं म्हणजे फक्त पोट भरण्याचं साधन नव्हतं, तर ती गोव्याच्या ग्रामीण जीवनशैलीची आत्मा होती. नदीचा थंड प्रवाह, पाखरांचा किलबिलाट आणि ओलसर मातीचा गंध सगळं काही एकत्र येऊन तयार व्हायचा एक जादुई अनुभव. पकडलेले खेकडे मग नदी काठावरच भाजले जायचे. केळीच्या पानावर ठेवून लाकडाच्या आगीत हळूहळू भाजले जायचे.
ही फक्त पाककला नव्हती, तर निसर्गाशी हातात हात घालून जगण्याची एक सुंदर परंपरा होती, जिथे अन्न, माती आणि माणुसकी एकत्र येत होती. त्या काळातील प्रत्येक घासात दडलेला होता साधेपणाचा स्वाद आणि आयुष्य जगण्याचा खरा अर्थ. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात नदीकाठी खेकडे भाजून खाण्याची ती सुंदर पद्धत हळूहळू लुप्त होत चालली आहे. मोबाईलच्या प्रकाशात हरवलेली ती चुलीची ज्योत आता क्वचित पेटते आणि निसर्गाच्या कुशीतला तो साधेपणा, आत्मीय अनुभव आता केवळ आठवणीमध्ये राहिला आहे. पूर्वी जिथं नदीकाठी गावकरी एकत्र बसून हास्य विनोद करत जेवायचे, तिथे आता शांतता आहे. ना चुलीचा धूर, ना मातीचा सुगंध, ना ते आनंदाचे क्षण. आज माणूस सोयी सुविधांनी श्रीमंत झाला आहे, पण त्या निसर्गाच्या सहवासातील समाधानाची जागा कोणतीच वस्तू घेऊ शकत नाही. त्या काळात प्रत्येक खेकड्याच्या घासात होती घरगुती प्रेमाची चव आणि प्रत्येक हास्यात दडलेली होती आपुलकी. आज मात्र ती परंपरा हरवत चालली आहे आणि तिच्यासोबत हरवत आहे गावाच्या जीवनाची आत्मीयता. कधी काळी नदीकाठचा धूर म्हणजे घराचा सुगंध वाटायचा. आता तोच धूर आठवणींच्या धुक्यात विरून गेला आहे. या हरवलेल्या क्षणांचा विचार जरी केला तरी मनाच्या तळाशी एक हलकी वेदना जागी होते, कारण ती फक्त पद्धत नव्हती, ती आपल्या जीवनाचा एक सुंदर अध्याय होता. खरं म्हणजे याच साध्या परंपरामध्ये खरी श्रीमंती दडलेली होती. ती सोन्या चांदीत नाही, तर निसर्गाशी असलेल्या आपुलकीत, एकत्रितपणे जगण्यात आणि साधेपणाच्या चवीत होती. नदीकाठी बसून खेकडे भाजणं, लाकडाच्या आगीतला धूर डोळ्यात येणं आणि मित्रांच्या हशात हरवणं, तीच होती त्या काळाची खरी संपन्नता. त्या काळात माणूस कमी कमवायचा पण जास्त जगायचा. निसर्गाच्या सानिध्यातील प्रत्येक क्षण म्हणजे आनंदाचा खजिना होता. मातीवर बसून खाल्लेलं जेवण जरी साधं असायचं तरी त्यात समाधानाची श्रीमंती भरलेली असायची. आज आपण काचांच्या भिंतीत अडकून बसलो आहोत, पण त्या साध्या दिवसांचा अर्थ विसरून गेलो आहोत. खरी श्रीमंती ती होती जेव्हा प्रत्येक घासात निसर्गाचा स्पर्श आणि प्रत्येक क्षणात आपुलकीची ऊब जाणवायची. आज जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं, आपल्याकडचं सोनं हरवलं नाही, ते फक्त मातीमध्ये, नदीच्या किनाऱ्यावर आणि जुन्या आठवणीत लपून बसलं आहे. आजच्या धावपळीच्या यांत्रिक जीवनात माणूस जितका पुढे जातो आहे तितकाच तो आपल्या मुळांपासून दूर होत चालला आहे. पण जर या प्राचीन खाद्यकला, जशा नदीकाठी खेकडे भाजण्याच्या, मातीच्या चुलीवर स्वयंपाक करण्याच्या परंपरा आपण पुन्हा जपल्या, तर माणूस पुन्हा निसर्गाशी एकरूप होऊ शकतो. अशा साध्या कृतीतून मिळणारा आनंद पैशात नाही, तर अनुभवात असतो. चुलीची ऊब, धुराचा सुगंध आणि आपल्या लोकांसोबत घेतलेला प्रत्येक घास हे क्षण माणसाला आतून समृद्ध करतात. ही कला म्हणजे केवळ स्वयंपाक नाही, तर मनांना जोडणारा एक सेतू आहे. म्हणूनच जर आधुनिकतेच्या गदारोळात आपण या जुन्या चवी, त्या मातीचा गंध आणि त्या आपुलकीच्या सवयी जपल्या, तर नक्कीच मानव अधिक आनंदी, समाधानी आणि एकरूप होऊन जगू शकेल, निसर्गासोबत, स्वतःसोबत आणि जगासोबत. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या विषयासोबत.